हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कधी कधी काय होतं, आपल्या पायाच्या टाचांना खूप प्रमाणात भेगा पडतात, त्यातून रक्त येते. तर हे कशामुळं होतं, तर काही काही जणांना हे अनुवंशिक असतं, तर काही काही जणांना ॲलर्जी असते कशाची तरी, किंवा काही काही जणांना फिट हील्स चप्पल घातल्यामुळं होतं. तर या सगळ्यांवर उपाय, छान असा घरगुती उपाय आपण आज पाहणार आहोत. याच्या एक दोन वापरामध्येच तुमचे जे पायांच्या टाचांवर जे भेगा पडलेले आहेत ते पूर्णपणे निघून जाणार आहेत. तर खूप गुणकारी असा हा आजचा घरगुती उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. चला आपण उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं पहिल्यांदा घेणार आहे ते म्हणजे व्हॅसलीन. व्हॅसलीन तुम्हाला कुठेही भेटून जाईल, कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये भेटून जाईल. तर इथं मी थोडंसं व्हॅसलीन घेणार आहे, तुम्ही बघू शकता. एक चमचा घेतला तरी चालेल. इथं मी एक चमचा व्हॅसलीन घेतलेला आहे. तर आता व्हॅसलीनमध्ये मी कोकोनट ऑइल मिक्स करणार आहे. कोकोनट ऑइलमुळे आपली जी कोरडी पडलेली पायांची स्किन आहे त्याला ओलावा भेटणार आहे आणि आपल्या टाचा ज्या आहेत ते निघून जाण्यास कोकोनट ऑइल खूप उपयोगी पडणार आहे. तर अशा पद्धतीनं मी इथं कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. खूप 100% गुणकारी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या पायांच्या जे भेगा पडले टाचांना त्या एक दोन वापरातच याच्या निघून जाणार आहेत. आणि इथं तिसरी जी मी गोष्ट घेतलेली आहे ती आहे लिंबू. लिंबूचा थोडासा रस यात ॲड करायचा आहे. मी चतकोर लिंबू इथं घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे जे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करायचं आहे. खूप गुणकारी असा हा उपाय आहे. एकदम कमी साहित्य वापरून घरच्या घरी तुम्ही हा उपाय करू शकता. बाहेरून कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात विकत नाही घ्यायचे, हे आपल्या रेग्युलर वापरातलेच साहित्य आहे सगळे. तर अशा पद्धतीनं हे क्रीम फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप गुणकारी असा उपाय आहे. तुमच्या टाचांच्या भेगा पूर्णपणे या उपायाने निघून जाणार आहेत. तर हे जे मिश्रण आता तुम्ही बघू शकता क्रीम फॉर्ममध्ये आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे चांगलं मिक्स करून घ्या. असे छोटे छोटे साहित्य वापरून घरगुती पण 100% गुणकारी असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर हे मिश्रण जे आहे ते एकजीव झालेलं आहे.
तर आता हे तुम्हाला रोज रात्री झोपताना तुमच्या पायाला व्यवस्थित मसाज करायचा आहे. अशा पद्धतीनं रोज रात्री झोपताना तुम्हाला हे तुमच्या पायांच्या टाचांवर जिथे जिथे भेगा पडलेत तिथे तिथे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं मसाज करायचा आहे. छान मसाज करा आणि रात्रभर तसंच ठेवून द्या. तुम्हाला याच्या 1-2 वापरातच तुमच्या भेगा ज्या आहेत ते पूर्णपणे कमी झालेले तुम्हाला दिसतील. जास्त प्रमाणात भेगा असतील तर तुम्हाला हे एक आठवडाभर तरी ट्राय करावं लागेल. कमी प्रमाणात असतील तर तुम्हाला हे 1-2 वापरातच तुमच्या ज्या टाचांच्या भेगा आहेत त्या कमी होतील. तर नक्की हा उपाय करून पहा आणि याचा काय रिझल्ट येतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित लावून घ्या, 2 मिनटं मसाज करा छान पायांना आणि रात्रभर हे असंच ठेवून द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. Thank you.